57 तिसरी फेरी, दुसऱ्या फेरी सॉरी
हा सावकाश सावकाश पैलवान लागलं इथं.
तिसऱ्या फेरीसाठी तयारीला लागा पैलवान.
पण सावकाश
विनायक रावण कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, अमित कुलाळ पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये, सुदर्शन पाटील कोल्हापूर तांबड्या पट्टीमध्ये, मृणाल पाटील कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये. या पैलवानांनी तयारी लागा, वॉर्मिंग अप करा पैलवान. 2 ते 3 कुस्त्या बाकी आहेत. त्यानंतर 57 किलोची तिसरी फेरी आखाडा नंबर 2 वरती सुरू होईल.
आहे ना, वैद्यकीय व्यवस्थाही आहे. डॉक्टर मंडळी धन्यवाद. डॉक्टर सुद्धा व्यवस्था पहा, प्रमोद नानांनी वैद्यकीय पथक सुद्धा या ठिकाणी आहे. डॉक्टर लोकांचं स्वागत आहे. वा, लाल 5 निळा 7. वा,
चॅलेंज काय आलेला आहे?
अजूनही 1 मिनिट बाकी, 1 मिनिट बाकी. वा, उद्या मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या स्पर्धेला येणार आहेत. त्यामुळं
धमाल सर आखाडा नंबर 2 वरती या.
वा, दोन्ही पोरं चांगली लढतायत.
रोहिदास
5-8 अतिशय सावध पवित्रा, लक्षावरती लक्ष, क्षणा क्षणाला उत्कंठा. बोट पकडू नका. वा रे वा, किती आक्रमकता आहे पहा दोघांच्याकडे.
ज्युरी ऑफ अपील टीव्ही पाहतायत. चॅलेंज आलेला आहे.
हा चला, दोन्ही पैलवान जबरदस्त. वा, काय कुस्ती चालली मंडळी आहे ना, तोडीस तोड.
जस
6-8 काही मिनी सेकंद, शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न रोहनचा. वा रे वा, तुफानी कुस्ती.
माती आकडा 2 वरती चॅलेंज आलं होतं. कंट्रोल होण्याच्या अगोदर रेफरीची व्हिसल वाजल्यामुळे एकच पॉईंट आहे.
आणि हा आणि आशिष वावरे, दोन्ही सोलापूरची पोरं पण जिगरबाजीनं लढली, दोघांचं कौतुक आहे.
4-1.
आशिष वावरे
परत कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
विजयी.
घुसळण सुरू झालेलं आहे.
हॅलो अमर सावळे, बालाजी कोरके, हातवर करा की बालाजी. अमर, हा शबास. रोहित सातपुते लातूर लालपट्टी, सुनील नवले धाराशिव निळीपट्टी.
शाबास आहे, सुंदर.
त्यानंतर 61 किलो सूरज अस्वले, ज्योतिबा अटकळे, दोन चपळ चित्ते महाराष्ट्राचे दोन अस्सल पैलवान. पहिलीच काटेकी टक्कर 61 किलो मध्ये. आता दुसऱ्या फेरीतली ती कुस्ती आहे. अजून बऱ्याच फेऱ्या आहेत. फायनलला पोचणं एक एक राऊंड पार करायचा आहे. 4-5 राऊंड पूर्ण केल्यानंतरच फायनलला, आणि सेमी फायनलला गेल्यावर बक्षीसच आहे. म्हणून क्वार्टर फायनलच्या पुढचा राऊंड एक अत्यंत महत्वाचा आहे.
परत 2 गुणाची नोंद.
आता अजून एक राऊंड झाल्यावर त्याच्या पुढचा एक राऊंड. म्हणून प्रत्येक गटाच्या आज 2 ते 3 राऊंड, 2 तर नक्कीच आहेत. सेमी फायनल बी होऊ शकतात, आयोजकांनी ज्याप्रमाणे सूचना करतील त्याप्रमाणे. चला कुस्ती करा. 1 मिनिटाच्या सुरू झाल्यानंतर वॉर्निंगच, नकारात्मक कुस्ती करू नका, मागे सरकायचं नसतं. लगेच पॅशिव्हिटी दिली जाते, म्हणजे ताकीद दिली जाते आणि 30 सेकंदाची वेळ दिली जाते, गुण घ्या. नकारात्मक कुस्ती करणाऱ्याला इथं जो मागे सरतोय त्यासाठी पॅशिव्हिटी वा अटॅक करत नाही पैलवान, बचावात्मक पवित्रा ठेवतोय.
परत 2 गुणाची नोंद. तांत्रिक गुण च्या आधारे या ठिकाणी आखाडा नंबर 2 वरती तांबडी पट्टी बांधलेला पैलवान
अजून एक आहे, एक आहे फक्त, अजून एक 92 आहे.
चंद्रशेखर गवळी धुळे हे पैलवान विजयी.
त्यानंतर 61 किलो. बघा पैलवान, हा सांभाळा.
ऋषिकेश काळे अहमदनगर तांबड्या पट्टीमध्ये आणि निरंजन मारणे पुणे जिल्हा. निळ्या.